नीट परीक्षा म्हणजे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भविष्य घडवणारी परीक्षा असते की ज्या माध्यमातून देशातील संपूर्ण देशभरातील विद्यार्थी या परीक्षेला पात्र झालेले असतात आणि ती परीक्षा दिल्यानंतर प्रत्येकाला जी अपेक्षा असते ते आपल्या एका उत्तम अशा परफॉर्मन्सची आणि ज्या माध्यमातून एका चांगल्या वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवण्याची त्यांची आणि त्यांच्या पालकांची अपेक्षा असते. परंतु भिवंडीतील एका विद्यार्थिनीसोबत जो प्रकार घडलाय तो अत्यंत धक्कादायक असून सुरुवातीला नीटने ऑनलाईन दाखवलेले मार्क्स हे नंतर अचानक कमी झालेले आहेत आणि त्याबाबत आजपर्यंत तिने दाद मागून सुद्धा कोणी दाद दिलेली नाही. आणि असाच प्रकार भिवंडीत घडला, जे जिच्यासोबत घडलाय ती श्वेता कृष्णा पिनाटे ही माझ्यासोबत आहे. श्वेता, नक्की काय झालंय तुझ्या बाबतीत, काय सांगशील?
मी ज्या दिवशी रिझल्ट डाउनलोड केला चौदा जूनला, त्या दिवशी मला चारशे ब्याण्णव मार्क दाखवले आणि माझा रँक दाखवला शहात्तर हजार तीनशे एकोणीस. पण जेव्हा मी काउन्सिल पुढची ॲडमिशनची सगळी प्रोसिजर करायला घेतली तर मी रजिस्ट्रेशन वगैरे केलं, सगळं डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड केले आणि चॉईस फिलिंग वगैरे सगळं केली. आणि त्यानंतर जेव्हा सिलेक्शन लिस्ट येते त्या सिलेक्शन लिस्टमध्ये माझा रँक पूर्ण डिफरंट दाखवला. माझा रँक दाखवला पाच हजार अठरा हजार एकशे ऐंशी.
तेव्हा किती मार्क दाखवले तुझ्या त्यात?
दोनशे पंच्याहत्तर.
मग ही चूक कशामुळे झाली काय तुला समजलं?
मला काहीच समजलं नाही.
मग आतापर्यंत यासाठी तू कुठं कुठं दाद मागितली?
मी सीईटी सेलच्या मुंबईला पर्सनली जाऊन व्हिजिट केलं. त्यानंतर सीईटी सेलवाल्यांना, एन टी ए वाल्यांना, एम सी सी वाल्यांना, health department of prime minister education तिथे पण मेल केला, पण त्यांच्याकडूनही मला काहीच रिप्लाय नाही आला. ऍटलिस्ट येस नाही तर नो त्यांनी तरी सांगितलं पाहिजे होतं.
ज्या पद्धतीनं ह्या अशा मार्कांचा जो घोळ घातलेला आहे नीट परीक्षेच्या माध्यमातून, त्यामुळे कुठेतरी तुझ्या वैद्यकीय शिक्षणाला कुठेतरी आता ब्रेक लावण्याचं काम झालंय.
हो, ह्याच्यानंतर मी काय करणार पुढे? मी जे मेहनत घेतलेली होती, मी जे वर्ष वाया घालवले होते, दोन वर्ष, त्या दोन वर्षामध्ये माझ्या हातात कोणती तरी डिग्री हवी, कोणतीच नाही. माझी मेहनत पूर्ण वाया जाणार. माझ्या मम्मी पप्पांची तेवढी परिस्थिती नाही की लोकांसारखी वर्षाला पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये घालून मला एमबीबीएस ऍडमिशन देऊ शकतील.
तुला काय आता न्यायाची अपेक्षा आहे? कोणी तुला न्याय द्यावा?
त्यांना सेंट्रलवाल्यांनाच न्याय द्यायला लागेल, कारण की ते लोकच कंडक्ट करतात ना. त्यांनी खरं तर माझे या दोन्हीपैकी कोणते मार्क आहेत ते तरी मला सांगावे, म्हणजे मला पुढची तयारी करायला माझं मला कळेल की मी पुढे करू तरी काय. ह्याच्यानंतर मी कशाला ऍडमिशन घेऊ, मी काय करू, का रिपीट करू, मला तरी समजेल याच्यानंतर, का मी असंच लटकत राहू.
एकूणच जर आपण पाहिलं तर आपण दररोज ऐकत असतो, वेगवेगळ्या परीक्षेत अपयशी ठरलेल्या मुलांचे आत्महत्यांचे प्रमाण वाढत असताना असंख्य अपयशी ठरलेली मुलं कुठेतरी वाईट वाममार्गाला जात असताना श्वेतासारखी एक मुलगी जिने चांगल्या मेहनतीने कमवलेले मार्क, परंतु आजच्या घडीला तिला नक्की तिचे नक्की मार्क कोणते हेच तिला यंत्रणेने कळू दिलेले नाही आणि त्यामुळे तिच्यावरती आज नैराश्यात जाण्याची वेळ आलेली आहे. अशा परिस्थितीत तिच्यावर आणि तिच्या कुटुंबियावरती एक संकट उभं राहिलेलं आहे की अशा परिस्थितीत त्यांना आता उत्तर देणार कोण हा प्रश्न निर्माण होतोय. भिवंडीहून संजय भोई, TV nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.